आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील घरगुती LPG gas ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने अलीकडेच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत एक चांगला व दिलासादायक निर्णय घेतला होता. केंद्र सरकारने LPG gas सिलेंडरच्या अनुदानात वाढ केली होती. मोदी सरकारने LPG gas सबसिडीमध्ये 200 रुपयांवरून 300 रुपये एवढी वाढ केली होती. PMUY योजनेअंतर्गत आधी सरकारकडून गॅस सिलेंडरवर 200 रुपये gas subsidy दिली जात होती. आता आणखीन त्यात अलीकडेच ऑक्टोबरमध्ये 100 रुपयांची वाढ केली आहे. म्हणजेच आता घरगुती LPG gas सिलेंडरवर एकूण 300 रुपये अनुदान देण्यात येत आहे. अशातच संसदेच्या हिवाळी अधिवेशनात एक महत्त्वाची माहिती देताना केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी म्हटले आहे की PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेमधील LPG gas cylinder refill करण्याची टक्केवारी वाढली आहे. कारण केंद्र सरकार PMUY gas ग्राहकांना आता 300 रुपयांची सबसिडी देत असल्यामुळे या योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना 14.2 किलोचा घरगुती गॅस सिलेंडर आता फक्त 603 रुपयांना मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी संसदेत महत्त्वाची माहिती देताना सांगितले की घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या दिल्लीमध्ये 903 रुपये एवढी आहे व PMUY योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 300 रुपये अनुदान म्हणजे सबसिडी थेट जमा करण्यात येत आहे. त्यामुळे पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आता फक्त 603 रुपयांना गॅस सिलेंडर मिळत आहे. महत्त्वाचे म्हणजे या बाबतीत केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी सोमवार दिनांक 11 डिसेंबर रोजी आपल्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे ट्विट करून माहिती देखील दिली आहे. PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेला मुदतवाढ. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडे 4 ऑक्टोबर रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष 2023-24 आणि 25-26 या वर्षात देशभरामध्ये एकूण 75 लाख फ्री म्हणजे मोफत LPG gas connection देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा म्हणजेच मोफत म्हणजे फ्रीमध्ये गॅस कनेक्शन योजनेचा ज्यांना ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी अर्ज करण्यासाठी www.pmuy.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तुम्हाला ज्या कंपनीचा सिलेंडर हवा आहे त्याची निवड केल्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज करणे अत्यंत आवश्यक आहे. LPG gas ग्राहकांसाठी दुसरी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार LPG gas ग्राहकांना दिलासा देण्याच्या तयारीत आहे. येत्या काही दिवसात तुम्हाला घरगुती LPG gas सिलेंडरवर आणखीन सूट मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार सर्वसामान्य जनतेला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीआधीच महागाईपासून दिलासा देण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले जात आहे. मिंटने दिलेल्या बातमीनुसार मोदी सरकारकडून गॅस सिलेंडरवर मिळणारी सबसिडी पुन्हा एकदा वाढविण्यावर विचार करण्यात येत आहे. त्यामुळे देशातील सर्व LPG ग्राहकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर केंद्र सरकार सर्वसामान्य ग्राहकांसाठी देखील घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्याची शक्यता आहे. मोदी सरकारने अलीकडेच 29 ऑगस्ट रोजी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती 200 रुपयांनी कमी केल्या होत्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.